लागला, विषय संपला. पण ती धग वर्षभर गावामध्ये नको. बायकांना वाटतं ना तुम्हाला काहीतरी करायचंय, आपल्या हाताला काम पाहिजे, तर तुम्ही वीस जणी एकत्र या, नाव नोंदणी करा, तुम्ही जुडून जा. मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये आमचे नगरे सर असतील, साळुंके सर असतील, ते येतील इथं बैठक लावतील. तुम्ही सांगा तुम्ही काय करू शकता, आपण करू. आणि पुढच्या काही महिन्यातच, दोन तीन महिन्यात ते सगळं मार्गस्थ झालेलं असेल. फक्त आत्ता बोलले आणि तुम्ही शांत झाले असं झालं तर मग मी लक्ष घालत नाही. तेवढं आपण करूया. जानाई शिरसाई योजना खरं तर ही साहेबांनी आणली, पण पुढची जबाबदारी काही लोकांवर त्यावेळेला दिली होती, पण ती जबाबदारी त्या पद्धतीने ती पेलली नाही. आज मी पुरंदरमध्ये पण जाते, पुरंदरमध्ये पण खूप प्रॉब्लेम आहे पाण्याचा आणि तिथं पण अडचणी आहेत आणि तिथली सगळी पत्र मी घेऊन साहेबांच्या हातात दिलेली आहेत. तसंच हा जानाई शिरसाईच्या योजनेचा पण मी रोहितशी पण बोलले आणि साहेबांशी पण माझं बोलणं चाललंय की अडचणी आहेत माझ्या जिरायत पट्ट्यातल्या. आता गेले सात आठ वर्ष झालं मी या भागामध्ये नसते, कारण मी आयुष्याची पंचवीस वर्ष या बारामती तालुक्यातल्या जिरायती पट्टा असेल, मुलींचं शिक्षण असेल, महिला सबलीकरण असेल, यासाठी मी दिलेलं आहे. आणि दर पंचवार्षिकला मी साहेबांचा पण प्रचार केलाय, ताईंचा पण केलाय आणि अजितदादांचा पण केलाय. त्यामुळे सगळ्यांसाठी आम्ही राबतो ते माझं कुटुंब आहे. आम्ही कुठेही राजकारणामध्ये नव्हतो. आत्ताशी रोहित राजकारणामध्ये आला, त्याला अडीच वर्ष एवढं छळलंय या लोकांनी की रात्र रात्र माझं कुटुंब झोपलेलं नाहीये. अशा प्रकारे ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, अशा माध्यमातून फक्त त्याचं खच्चीकरण करायचं काम, कारण तो त्यांच्यासोबत जात नाही म्हणून त्याचं खच्चीकरण करायचं काम आहे. त्यांनी सांगितलं की मला तुमच्यासोबत यायचं नाही, राहिलो तर मी साहेबांसोबत, नाहीतर मी राजकारण सोडून देईल, माझं माझं काम मला खूप आहे. अशा पद्धतीने जेव्हा त्यांनी भूमिका घेतली त्यावेळेला तो आता साहेबांच्या सोबत आहे. आणि तुम्हाला माहिती की सहा सात महिन्यापूर्वी जेव्हा हे सगळं घडलं त्यावेळेला साहेबांसोबत किती माणसं होती दादा? चार आमदार, एक खासदार, त्याच्यामध्ये रोहित एक होता. आजची परिस्थिती काय आहे? आजच्या आजच्या दिवसाची परिस्थिती काय आहे पोपटराव? अख्खा महाराष्ट्र साहेबांच्या सोबत आहे. आणि बऱ्याच लोकांना अजून चार जूनचा निकाल लागू द्या, चार जून नंतर रीग लागेल, रीग साहेबांच्या बाहेर गोविंद बाग असेल, मोदी बाग असेल, रीग लागेल, लाईन. त्यावेळेला साहेबांना चॉईस असेल की कुणाला घ्यायचं आणि कुणाला नाही घ्यायचं. ते ज्या पद्धतीने तुम्ही गेलात, ज्या पद्धतीने तुम्ही त्रास दिलात, वेदना दिल्यात त्या माणसाला ना, तो माणूस विसरणार नाही. किंवा आता जी काही नवी फळी येते सगळी साहेबांसोबत, ती फळी मात्र या लोकांना क्षमा नाही करणार. त्यामुळं तुम्ही अजिबात चिंता करू नका, अजिबात चिंता करू नका. ज्या वेळेला ट्रस्ट आप्पासाहेब पवार गेले त्यावेळेला सगळ्या महाराष्ट्राला काळजी लागली होती, काय होणार महाराष्ट्र ट्रस्टचं. आदरणीय पवार साहेबांनी म्हणले आता कोण बघणार हे सगळं. आजची ट्रस्टची अवस्था काय? आप्पासाहेब जाऊन चोवीस वर्ष झाली, ज्या माणसाने तुम्हाला संकरित गाय दिली, ज्या माणसाने तुम्हाला ठिबक शिकवलं, ज्या माणसाने शेती कशी करायची ते तुम्हाला खडू घेऊन हातात शिकवलं, तो माणूस राजकारणात कधीच नव्हता.
चोवीस वर्ष झाली त्या माणसाला जाऊन आज संस्था कुठे आहे? जागतिक लेवलला संस्था आहे. म्हणजे नवी पिढी चांगलं काम करते, नव्या दमाने काम करते, नव्या विचाराने काम करते. हे ट्रस्टच्या बाबतीमध्ये आम्ही सगळ्यांनी सिद्ध करून दाखवले आणि कैलासवासी आप्पासाहेबांचं स्वप्न आम्ही तिथं पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. आज तो ट्रस्ट लाखो शेतकऱ्यांशी जोडला गेलेला आहे, हजारो महिलांशी तो ट्रस्ट जोडला गेलेला आहे आणि अतिशय चांगलं काम तिथं राजकीय बारामतीमध्ये आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून करतोय. baburdi हे तसं दुष्काळी गाव आहे. बाबुर्डीतल्या मुली शारदानगरला शिक्षण घेतात. आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या जवळपास आठशे मुली आपण खाकी वर्दीमध्ये उभा केलेल्या आहेत. दादा, एकाही पैशाची फी न घेता, एकाही पैशाची फी न घेता एक मुलगी जी दोन दोन लेकराची आई होती, बारावी झालेली होती, घरामध्ये कुडत होती, कारण सकाळी चूल पेटली तर संध्याकाळी पेटत नव्हती, नवरा दारू पित होता, कमी शिकलेला होता, आणि अशा मुली बारामतीला शारदा अकॅडमीमध्ये येतात. त्यांना आपण अगदी एच बी वाढवण्यापासून, अंडे दुधापासून आहार देतो. एखाद्या पोरीला, आपल्या जिरायत पट्ट्यातल्या मुलीला बसने यायला जायला जमत नसलं तर तिला बसचे सुद्धा पैसे आपण दिलेले आहेत. आणि आपण बारामती तालुक्यातल्या साडेतीनशे आणि लोकसभा मतदारसंघातल्या एकूण आठशे मुली आपण एकाही पैशाची फी न घेता खाकी वर्दीमध्ये उभ्या केल्यात. आता त्या मुली चाळीस, पंचेचाळीस, पन्नास हजार रुपये पगार घेतात. ते सगळं श्रेय या शारदा अकॅडमी आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतो. आता सुद्धा दोनशे अडीचशे मुलींचं ट्रेनिंग बारामतीमध्ये चाललेलं आहे. आज तिथे यवतमाळच्या पाच मुली मी तिथे आणल्या आहेत. एकाही पैशाची फी न घेता आम्ही त्यांना उभं करायचा प्रयत्न करतोय. हे सगळे संस्कार आहेत ना, ते कैलासवासी आप्पासाहेब असतील किंवा शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्या संस्कार घेऊन आम्ही सगळेजण काम करतोय. आणि म्हणून मधल्या ज्या काही घटना घडल्या त्या घटनांचा अर्थ असा काढला जातो की पवार विरुद्ध पवार, पवार विरुद्ध सुळे ही लढाई नाहीच आहे. पहिली गोष्ट, ही लढाई आहे बीजेपीच्या विरुद्ध, एका हुकुमशहाच्या विरुद्ध, ज्यांनी महागाई केली, ज्यांनी बेरोजगारी आणली, ज्यांनी महिला असुरक्षित केल्या आणि त्यांनी शेतकऱ्यांचं खूप मोठं वाटोळं केलं. या माणसाच्या विरुद्ध आम्ही लढतोय. म्हणजेच पुरोगामी विचार घेऊन जाणारी आमची महाविकास आघाडी, त्याच्यामध्ये राहुल गांधी आहेत, त्याच्यावर केजरीवाल साहेब आहेत, आमच्याबरोबर पवार साहेब आहेत, आमच्याबरोबर उद्धव साहेब आहेत, अशा सगळ्या दिग्गजांना घेऊन आम्ही पुढे चाललोय. आजचं जे काही चित्र आहे महाराष्ट्राचं, अठ्ठेचाळीस पैकी जास्तीत जास्त जागा आमच्या महाविकास आघाडीला मिळतात आहे असा सर्वे सांगतोय. आणि हा सर्वे सोशल मीडिया किंवा काही पत्रकार करतात तो सर्वे तुम्ही बघा, टीव्हीवरचा सर्वेला तुम्ही भीक घालू नका, वर्तमानपत्रामध्ये काय बातम्या येतात त्याला सुद्धा तुम्ही भीक घालू नका, कारण ते सगळे दोन्ही गोष्टी त्यांनी ऑलरेडी विकत घेतलेल्या आहेत. त्यामुळे मोदी बोले टीव्ही टीव्ही सांगे अशा पद्धतीचं एक वेगळं वातावरण आज तुम्ही टीव्ही चॅनलवर आहे. आज आमच्या राहुल गांधींच्या लाखांच्या घरात, तेजस्वीच्या लाखाच्या घरात सभा होतात, पण एकही सभा टीव्ही चॅनलनी उचलली नाही.
दाखवत नाही.
का बरं?
तर त्यांना आम्हाला प्रकाशातच नाही. पण सोशल मीडियाचा एक चांगला फायदा झालाय की आमचं चिन्ह जे बदललं होतं ते चिन्ह दोन दिवसामध्ये मनामनामध्ये पोहोचलं, ते फक्त सोशल मीडियामुळे. सोशल मीडियामध्ये कोण आहे आता चांगले पत्रकार जे गेल्या इलेक्शनला पण एवढे प्रभावी नव्हते, आमचे वानखेडे साहेब, वागळे साहेब, आमचे चौधरी साहेब, आमचे आवटी साहेब आणि आमचा असीम सरोदे हा तर अंधश्रद्धा निर्मूलन संघटनेचा तो सदस्य आहे आणि पवार साहेबांच्या ज्येष्ठ भगिनी माई आत्या ज्या एन डी पाटलांच्या पत्नी आहेत त्या त्या त्याच्या अध्यक्ष आहेत. आमच्या दाभोळकर असतील किंवा आणखीन काही लोकांचे जे त्यावेळेला खून झाले त्यांना गोळ्या घातल्या गेल्या त्यांचे अजून आम्हाला गुन्हेगार सापडलेले नाहीत. अशा पद्धतीने एक वेगळी अघोषित आणीबाणी आज आपल्या देशामध्ये आहे आणि एक वेगळ्या प्रकारचं हुकुमशाहीचं वातावरण आज आपल्या देशामध्ये आपल्याला दिसतंय. आपल्या देशाचे दोन राज्याचे दोन मुख्यमंत्री आज जेलमध्ये आहेत. आज कितीतरी लोक जेलमधनं जाऊन बाहेर आले. रोहितला तीन वेळा ईडीला सामोरं जावं लागलं. कधी वाटत होतं काही लोक म्हणायचे आता जेलमध्ये सुद्धा रोहितला पाठवतील, पण ज्यांनी काही केलंच नाही चुकीचं तो कशाला घाबरेल. आणि त्यावेळेला आदरणीय पवार साहेबांनी जो आधार रोहितला दिला तो सगळ्यात मोठा आधार होता. त्यावेळेला ते राष्ट्रवादी भवन आणि ईडीचं ऑफिस इतकं जवळ होतं की तिथे साहेब जाऊन बारा तास बसले. शेवटी रात्री नऊ वाजता सुप्रियाताईंनी त्यांना उठवलं की आता चला, रोहित आलाय बाहेर, आपण जाऊयात आता. एवढा छळ आणि एवढा मनस्ताप जेवढा देताय ना त्यांना मला सांगणं आहे की आमची ही जी तरुण जी काही फळी येते पुढं ती उजळून निघतीये, तावून सुलाखून निघतीये आणि चांगल्या पद्धतीने ही सगळी मुलं आमच्या वाड्या वस्त्यांवर आज तुम्ही पाहताय पदाधिकारी कुणी बारामतीमध्ये नाहीयेत. पुरंदरमधले सगळे ज्येष्ठ पदाधिकारी साहेबांच्या सोबत आहेत. दौंडमधली पण परिस्थिती चांगली आहे, इंदापूरची परिस्थिती पण चांगली आहे, पण बारामतीमधलं चित्र असे की बारामतीमध्ये कोणीच आमच्या सोबत नाहीये, म्हणजे साहेबांच्या सोबत नाहीये. पण एक आहे नव्या दमाची नव्या विचाराची एक यंग ब्रिगेड आज या बारामतीमध्ये उभे राहते. हे बारामतीचं खूप मोठी चांगली घटना घडते. ज्या लोकांना आतापर्यंत संधीच मिळाली नव्हती ती लोक, ती मुलं आज रोहितच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे येतात आहे, त्यांना संधी मिळते आणि संधी मिळणार आहे. आणि हे एक चांगलं फलित आहे आपल्या बारामतीचं की पदाधिकारी मलिदा गँग असेल, लाभार्थी असतील जे बाजूला गेले, काहीही बारामतीमध्ये फरक पडणार नाही. बारामती कायमच आपली लीडवर राहणार आहे आणि ते काम तुम्ही करणार आहात. कारण बारामतीचं सगळं लोकसभेचं जे काही मतदान आहे किंवा इलेक्शन आहे ते तर तुम्हीच हातात घेतलंय, आमच्या हातात तर काहीच नाही राहिलं. काही पदाधिकारी म्हणतात, मी त्यांना फोन करते की मी तुमच्या गावात काम केले, हे केले, ते केले, मग ते म्हणतात वहिनी आम्हाला पर्याय नाही. पण एक सांगू का, आम्ही गेलो ना तर आमचं कुणी ऐकतच नाही.
तुम्ही येऊच नका म्हणतात, त्यामुळे आम्ही प्रचारच बंद केलाय काय काय लोकांनी. अशी परिस्थिती आहे. म्हणजे इलेक्शन कुणी हातात घेतली?
आम्ही.
तुम्ही, आम्ही सर्वांनी हातात घेतली. पण एक फॉर्मॅलिटी म्हणून, पवार कुटुंबाचा एक घटक म्हणून तुम्हाला येणं, तुम्हाला हात जोडून विनंती करणं ही माझी जबाबदारी आहे. फक्त मी सुप्रियाताईंच्या प्रचाराला बाहेर पडते. आता तर मी कर्जत जामखेडला असते, त्यामुळे विधानसभेचा माझा काही संबंध नाही. आणि जे काही कामं ट्रस्टच्या माध्यमातून असेल, माझ्या वैयक्तिक पातळीवरती असतील केली, तर त्यात तुम्हाला माझ्यासाठी किंवा माझ्या मुलासाठी तुम्हाला मत मागायचं नव्हतं किंवा माझं कुटुंब त्यावेळेला राजकारणात नव्हतं, तेव्हापासून मी या परिसरासाठी काम करतेय. आणि तेवढ्याच एका अधिकाराने मी तुम्हाला सांगेन की आता आपला बाप अडचणीत आहे आणि आपल्याला त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आणि त्यांना ताकद द्यायचं काम आपल्याला करायचंय आणि म्हणून आपण सगळ्यांनी मतदान करायचं आहे. म्हणून आपल्याला सकाळी सात वाजता, सात तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी सहा, आमच्या महिला भगिनी काय करतात, आणि ज्येष्ठ मंडळी चष्मा नेत नाहीत बरोबर, आणि ह्या वेळेला खुणा जास्त आहेत मशीनवर, दरवेळेला खुणा कमी असतात.
अडतीस आहे.
चष्मा घरी ठेवून जातात, सुनेने आठवण करायची, सासूबाई चष्मा घेतला का, सुनेला चष्मा असेल तर तिने पण आठवणीने चष्मा घ्यायचा, कारण ह्या वेळेला दोन मशीन असतील, तीन मशीन असतील, आहे का नाही?
तीन आहेत.
परीक्षा आहे तुमची, त्यातलं जे पहिलं मशीन आहे तेवढंच बघायचं आपण, बरोबर ना? पहिल्या मशीनवर वरनं बघत यायचं, खालून नाही वर जायचं, वरनं खाली यायचं.
तिसऱ्या नंबर.
फार सोपं काम आहे. बाकीच्या दोन मशीनकडे जायची गरजच नाही आपल्याला. एक नंबरचं मशीन वरनं वरनं खाली एक दोन तीन, तीन ला ताई चेहरा नाव आणि शेजारी खूण, त्याच्या शेजारचं बटन दाबायचं. पण बटन दाबताना चष्मा घालायचा. चष्मा घातल्यानंतर एक सेकंदभर शांतपणे माझ्या माता भगिनींनी उभं राहायचं. सद्विवेक बुद्धीला स्मरून बरोबर ती खूण पकडून एक सेकंदामध्ये आपण ते बटन दाबल्यानंतर जोपर्यंत ते बटन नीट दाबले याची खात्री केल्यानंतर बोट काढल्यानंतर एक सेकंदभर आपण तिथनं हलायचं नाही. जोपर्यंत मशीनमधनं आवाज येत नाही तोपर्यंत तुम्ही तिथून हलायचा नाही. म्हणजे मशीन तीन जरी असल्या तरी एक नंबरच्या मशीन मधलं तीन नंबरचं नाव सुप्रियाताई सुळे.
एक नंबरचं म्हणजे डाव्या बाजूचा, आपल्या डाव्या हाताला जे असेल ते
तीन नंबर डाव्या
एक नंबरचं डाव्या बाजूला जे.
डावं तेच की इकडून एक दोन तीन असं जाईल ना इकडे डाव्या बाजूने इकडे.
तीन नंबर तीन नंबर.
खून मात्र विसरायची नाही. काय खून आहे मावशांनो आपली? तुतारी वाजवणारा माणूस, ते मात्र विसरायचं नाही. भारतामध्ये आणि ग्रामीण महाराष्ट्रामध्ये दादा सगळ्यात बाद मतदान कोण करत असेल तर ही शक्ती करते. पन्नास टक्के आरक्षण, तीस टक्के आरक्षण मिळाले, पण अजून आम्ही तेवढं त्याचं जागरूकपणे त्याचा वापर करत नाही, धांदरटपणा करतो. आणि एक काय काय महिला तर काय करतात, बटन दाबतात, मग त्यांच्या लक्षात येईल अरे मी चुकून दुसरं दाबलं, मग परत आणखीन एक चूक करतात, परत दुसरं बटन दाबतात, मग आता आणि घोडचूक करता तुम्ही आणि सगळा माज तुमचा पाच वर्षासाठी बाद करून टाकता.
अजिबात मत नाही बाद झालं पाहिजे. एकाच बटनामध्ये एकदाच दाबून बरोबर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेजारचं बटन दाबलं गेलं पाहिजे. परत बटन दाबलं तर मत वाया जाणार, म्हणजे बाद होणार. तुम्ही ठरवा, तुम्हाला तुमचं मत बाद करायचंय का ते सत्कर्मी सत सत्कर्मी लावायचंय ते तुम्ही ठरवायचं आहे. आणि म्हणून महिलांनी जो सतत आपल्यावरती नावं ठेवतात आपल्याला की महिला धांदरटपणा करतात, महिला चुका करतात, महिलाच सगळं करतात, आता आपल्याला सुधारावं लागेल आणि आपल्याला हुशारीने मतदान करावं लागणार. एका महिलेनी दहा महिलांना बरोबर घेऊन जायचंय, तिला सांगायचंय बाई तीन नंबरची खूण, डाव्या हाताचं मशीन असेल, एक दोन तीन आणि त्याच्या खाली मग अडोतीस, किती नंबर, किती खूण आहेत? अडोतीस खूण आहेत. पहिल्यांदा घडतंय बारामतीमध्ये. आणखीन काय घडतंय बारामतीत? धमक्या, फोन. राजेंद्र दादा ज्या ज्या गावात जातात त्या त्या गावात लगेच दादा गाडीत बसले की फोन चालू होतो. आता मी आले इथं तर बघा, मी इथून बाहेर पडले की तो फोन चालू होतो. अरे पासष्ट वर्ष वय आहे माझं. पहिल्यांदा मी लहानपणापासून साहेबांचं राजकारण खूप जवळ, मी बैलजोडी, गाय वासरू, चरखा याचा प्रचार मी बारामती तालुक्यातल्या वाड्या वस्त्यांवर घर घर जाऊन केलेली मी कार्यकर्ती आहे. त्यामुळं असलं वातावरण कधीच नव्हतं. मी पहिल्यांदा अनुभवते की इतकं भीतीदायक म्हणजे आपल्याकडे बारामतीमध्ये अघोषित आणीबाणी सुरू झाली, हुकुमशाही सुरू झाली, मूळ चेहरा समोर आला आपल्या सगळ्यांच्या. आणि म्हणून आपण स्थिर राहिलं पाहिजे, निर्भीडपणे आपण मतदानाला सामोरं गेलं पाहिजे आणि शांततेने करायचं, वाद घालायचं नाही, कुठेही काही करायचं नाही. अतिशय सनदशीर मार्गाने आपल्याला जे साहेबांचे संस्कार आहेत आपल्यावर त्याच मार्गाने आपल्याला जायचं आणि मतदान चांगलं करून आणायचं. या baburdi गावचा मतदानाचा जो टक्का आहे तो वाढला पाहिजे. नव्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के झालेल्या मतदानातलं जास्तीत जास्त मतदान आपलं तुतारी वाजवणाऱ्या माणसाला कसं होईल हे आपण सगळ्यांनी बघायचं आहे. वडीलधारे मंडळांनी काळजी घ्यायची आहे. बाहेर मुलगी सासरी गेली आहे, तिला माहेरपणाला बोलवून घ्या, कारण नाव तिचं इथं आहे, तिचं मत इथं आणून घ्या, तिचं माहेरपण करा, तिची पाठवणी करा, पण एकही मत बुडलं नाही पाहिजे. मुलींना सांगा इकडे या मताला, सासरी नाव नोंदणी नसेल तर तू इकडे ये, पण इथं मतदान कर. मुंबईला, पुण्याला, बारामतीला इकडे तिकडे कुणी नोकरीला असेल त्यांना बोलवून घ्या, त्यांना मतदान करायला सांगा. आणि मत मात्र आपण ग्रामपंचायतीचं कसं माणूस माणूस शोधून आणतो ना, तसं माणूस ना माणूस शोधून आणून आपल्याला मतदान करायचंय. कारण ही लढाई आपल्या सगळ्यांची एकत्रित लढाईची आहे, हुकुमशाहीच्या विरुद्ध, बीजेपीच्या विरुद्ध, मोदी आणि शहांच्या विरुद्ध. कुठलं सरकार म्हणतो आपण? मोदी सरकार. आपण कधी म्हणलं होतं का इंदिरा गांधी सरकार, राजीव गांधी सरकार, वाजपेयी सरकार, नरसिंहराव सरकार, हे काहीतरी नवीनच फॅड, मोदी सरकार.
भारत सरकार,
अरे काय तू एकटाच आहेस का या देशामध्ये?
भारत सरकार, भारत सरकार म्हणायला पाहिजे.
एकशे चाळीस कोटीची जनता आहे इथे. मोदी सरकार, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी. बाकीचे काय बसलेत का तिथे बाक वाजवत?
मोदी की गॅरंटी, मोदी सरकार. अरे हो, ही ताकद दिली कोणी? आपणच दिली ना.
आपणच दिले.
इंदिरा गांधींनी पण आणीबाणी आणली होती. काय केलं त्यावेळेला? इंदिरा गांधीच्या काळात तर सोशल मीडिया नव्हता, टीव्हीचे चॅनल नव्हते, मोबाईल पण नीट नव्हते, तरी सुद्धा भारतीय जनतेने इंदिरा गांधींच्या एवढ्या चुकीला माफी नाही केली. पाय उतार व्हावं लागलं आणि परत अडीच वर्षांनी बहुमताने शासन परत इंदिरा गांधींच्या हातात पण याच देशाने दिलं. म्हणजे चूक आहे तर त्याला शिक्षा पण आहे आणि ती करायची जबाबदारी तुमची सगळ्यांची, आमची सगळ्यांची आहे. त्यामुळे पवार विरुद्ध पवार ही लढाई नाही, आमची लढाई बीजेपीच्या विरुद्ध आहे, मोदी शहाच्या विरुद्ध आहे, ज्यांनी या देशाचं वाटोळं केलं. म्हणजे मी आता सांगतच बसत नाही, सगळ्यांनी आधी सांगितलंय, वाटोळं या पलीकडे माझ्याकडे शब्द नाही. साधा सोपा शब्द, भारत देशाचं वाटोळं केलं, कर्जबाजारी केलं, सगळं झालं. आणि म्हणून आपल्याला सात तारखेला सगळ्यांनी बाहेर पडून मतदान करायचंय. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेजारचं बटन तीन नंबरला, सुप्रियाताई तीन नंबरला. मी वारंवार तुम्हाला सांगते, कारण ते तुमच्या डोक्यामध्ये भिनलं पाहिजे, कारण कालच आम्हाला कळलंय की ताईंचा नंबर तीन आहे आणि खाली अडतीस आहेत, पण अडतीस शोधायचीच नाहीत आपल्याला, पहिलं तिसऱ्यालाच आपल्याला बघायचं, त्यामुळे खाली जायची गरजच नाही आपल्याला. मतदान मात्र क्षमतेने करा, शांतपणे करा, सद्विवेक बुद्धीने करा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छ हाताने स्वच्छ मनाने मतदान करा. अनेक गोष्टी घडणार आहेत, अनेक गोष्टी, धनशक्ती, बाकीची दडपशाही, ऑलरेडी प्लॅनिंग झालंय, पोचणार पण आहे, तुम्ही ठरवायचं काय करायचं ते. त्यामुळं आपण फक्त साहेबांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवायचा, मतदान करायचं, पूर्ण क्षमतेने करायचं. एवढाच एक आपल्या हातात आहे की साहेबांनी साठ वर्ष या देशाला, महाराष्ट्राला दिली, आपण एक मत देऊन साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं, बस, बाकी काहीच नाही करायचं. धन्यवाद.